कवठा येथे 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी मोफत ऑनलाईन सुविधा केंद्र सुरू. 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेशासाठी मदत व्हावी यासाठी तालुक्यातील कवठा येथील सेवाग्राममध्ये मोफत ऑनलाईन प्रवेश सुविधा केंद्र सुरू करण्यात आले आहे. या मोफत 11वी प्रवेश सुविधा केंद्रास प्रवेशोत्सुक विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. शालांत परीक्षेचा नुकताच निकाल लागला आहे. यावर्षी 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना 11वी वर्गात प्रवेश घेण्यासाठी शासनाच्या वतीने केंद्रीय पद्धतीने ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू केली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना 11वी प्रवेशाची ऑनलाईन माहिती व्हावी यासाठी सेवाग्राम येथील विनायक पाटील यांच्या पुढाकाराने 19 मे पासून सेवाग्राम येथे ऑनलाईन प्रवेश मोफत सुविधा केंद्र सुरू करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या मोफत ऑनलाईन प्रवेश सुविधेचा लाभ योग्य प्रकारे घेता यावा यासाठी स्वतंत्र समित्यांचे गठन करण्यात आले आहे. या ऑनलाईन प्रवेश सुविधा केंद्रावर येण्यासाठी परिसरातील गावातील विद्यार्थ्यांसाठी मोफत वाहनाची व्यवस्था करण्यात आली आहे. 11वी वर्गात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आपले आवेदनपत्र भरणे, आपल्या प्रवेश इच्छित महाविद्यालयाचे पसंतीक्रम देणे, मूळ कागदपत्रांची माहिती देणे याबाबत मार्गदर्शन केले जात आहे. पेठ सांगवी, होळी, नारंगवाडी, कवठा, बेटजवळगा, लामजना, बोरी, मातोळा, मोगरगा, चिंचोली, जोजन, सिरसल, हाडोळी, मुदगडसह आदी परिसरातील 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना या सुविधा केंद्राचा लाभ होत आहे. प्राचार्य मिलिंद देशपांडे, प्राध्यापक सुभाष इंगळे, प्राध्यापक शिवाजी नवरखेले, प्राध्यापक अनंत कवठे, प्राध्यापक शिवाजी घोगरे, प्राध्यापक कबीर सुरवसे, प्राध्यापक विद्या भुसारे इंगळे, प्राध्यापिका संगीता पाटील, प्राध्यापक सुकवास कोळी, प्राध्यापक इसाक शेख, प्राध्यापक अभिजित जाधव, प्राध्यापक उद्धव सुभेदारसह आदी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोफत ऑनलाईन प्रवेश सुविधा केंद्राच्या माध्यमातून 11वी प्रवेशोत्सुक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या मोफत सुविधा केंद्राचा लाभ होत असल्याने विद्यार्थ्यांची या सुविधा केंद्रावर झुंबड उडाल्याचे दिसून येत आहे. मारुती कदम, उमरगा.
सर्वप्रथम इयत्ता 9वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे मी सेवाग्राम कनिष्ठ महाविद्यालयातर्फे खूप खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या वर्गामध्ये बसलेला आहात तो सेवाग्रामचा स्मार्ट क्लासरूम आहे. आणि तुम्ही आता ज्या बोर्डाकडे बघत आहात या स्मार्ट क्लासरूम मधला हा स्मार्ट बोर्ड आहे. येते लक्षात? आता शक्यतो आपण स्मार्ट कोणाला म्हणतो? हुशार मुलांना. का दिसायचा वास म्हणून स्मार्ट म्हणायचं. हा दिसायला पण सुंदर आहे आणि शिक्षणाला पण हुशार आहे, म्हणून हा स्मार्ट आहे. तो कसा?
आराडे.
शशिकला किसन भारती पूजा यांची मी माता भगिनी आहे. तरी मी इथं मला स्वच्छता चांगली दिसली, वर्ग चांगली दिसली, म्हणून मी इथं या ठिकाणी आले. मला या शाळेला ॲडमिशन द्यायचं होतं म्हणून लेकरांना घेऊन आले सोबत.
इथं या संस्थेचे अध्यक्ष विनायकराव पाटील यांनी 11वी प्रवेशासाठी मोफत ऑनलाईन सुविधा केंद्राची उभारणी केली आहे. तुम्ही सकाळपासून इथं आहेत. काय वाटतंय, कशी सुविधा आहे, कशा वर्गखोल्या आहेत?
एकदम छान चांगले दिसले म्हणून या ठिकाणी आम्हाला शाळेला घालावं अशी वाटली म्हणून या ठिकाणी आले. स्टॉप सगळे चांगले दिसतात.
आणि विशेष म्हणजे
सर विषय मॅडम सगळे चांगले आहेत. आम्हाला विशेष सगळे आवडलेत म्हणून या ठिकाणी आम्ही ॲडमिशन देते मुलीला.
मुलींची संख्या या ठिकाणी प्रवेशासाठी जास्त असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे.
हो.
तर काय विशेष वाटतंय तुम्हाला म्हणजे मुलींच्या बाबतीत?
चांगलं वाटतंय, एकदम चांगलं ठिकाण वाटतंय.
संरक्षण.
संरक्षण आहे. आपल्याला ह्या ठिकाणी कोणतीच अडचण येणार नाही म्हणून ह्या ठिकाणी आपल्याला घालता येईल. जवळ आहे, प्रवेश चांगला आहे आपला, म्हणून ह्या ठिकाणी द्यायसाठी आपल्याला, दुसरे काय नाही आपल्याला.